तिसरी सिस्टीम आहे ती म्हणजे आपली Respiratory System, श्वसन संस्था.
हं. सर्वात महत्त्वाची.
हो, ज्याच्यामध्ये दोन फुफ्फुसे आहेत आणि याच्या माध्यमातूनच आपण ऑक्सिजन घेण्याचं आणि कार्बन डायऑक्साईड सोडण्याचं काम करत असतो.
हं. हं. राइट. हं.
तर साधारण एक मिनिटामध्ये आपण बारा ते चौदा श्वास घेतो, म्हणजे श्वास घेतो आणि सोडतो.
हं, हं.
ही एक सायकल बारा ते चौदा वेळा एक मिनिटामध्ये होते नॉर्मली.
हं, हं. ओके.
पण आता शरीराचा आणि मनाचा तर जवळचा संबंध आहे.
हं.
जेव्हा आपण चिडतो, टेन्शनमध्ये असतो किंवा काळजी करतो, खूप उतावीळ असतो, मग अशा वेळेला श्वासाची गती फास्ट होते.
हं, हं. हं, हं. हं. तेव्हा मग दम लागणं वगैरे हा पण प्रकार होतो, जास्त चिडचिड केली तर.
हो, मग आपण कमी काम केलं तरी सुद्धा आपण पटकन धापायला लागतो, कारण की आपली श्वासाची गती वाढते.
हं. हं, हं. ओके.
तर इथं असं म्हटलं जातं की माणूस श्वास मोजून घेऊन येतो जन्माला.
हं, हं. हं, हं.
मग जर आपण खूप चिंता, काळजी, टेन्शन करायला लागलो तर मग आपण श्वाससुद्धा जास्त लवकर संपवू ना, कारण आपली श्वासाची गती वाढेल आणि आयुष्य कमी होईल.
हं, हं. राइट. हं, हं. बरोबर.
तेच आपण रिलॅक्स आहोत, शांत आहोत, पॉझिटिव्ह आहोत, तर श्वाससुद्धा आपला संथ असतो आणि तेवढं आपलं आयुष्यसुद्धा वाढतं.
हं, हं. हं, हं. म्हणजे आपल्या मनाच्या प्रत्येक स्थितीवर शरीराच्या प्रत्येक ऑर्गन्स डिपेंड करतात?
हो, आपल्या शरीराच्या प्रत्येक ऑर्गनचं कार्य हे आपल्या मनाच्या स्थितीवरच अवलंबून असतं.
हं, हं.
म्हणून बघा, जेवढा संथ श्वसन असतं तेवढं ते खोलही असतं. म्हणजे पूर्ण फुफ्फुस भरून आपण श्वास घेतो, ऑक्सिजन जास्तीत जास्त घेतो आणि जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर सोडतो.
ओके. हं, हं. म्हणून ते प्राणायाम वगैरे करायला लावतात तेव्हा दीर्घ श्वास घ्या म्हणतात नेहमी.
हो, परंतु ते थोड्या वेळापुरतं आपण करतो ना, जेवढा वेळ प्राणायाम करतो.
हं. हं, हं. हं, हं, हं.
कारण आज आपण दीर्घ श्वसन नॉर्मली करतच नाही आहे, कारण नेहमी चिंता, गडबड, गोंधळ चालू असतो, त्यामुळे नेहमी श्वासाची गती फास्ट.
हं. हं, हं, हं. राइट. हं. राइट.
जर नॅचरली श्वास स्लो असेल आपला तर दीर्घ श्वसन हे ऑटोमॅटिकच होतं, आपल्याला आर्टिफिशियली करण्याची गरजच नाही.
हं, हं. ओके. गरज नाहीये. पण आज तेवढं नाहीये म्हणून करायला लावतायत असं.
हो, तर ही आपली श्वसन संस्था आहे.
हं. बरं.